बुलढाणा लोकसभा मतदारसंघात प्रतापराव जाधव यांनी सलग चौथ्यांदा खासदार म्हणून निवडून येण्याचा प्रताप घडविला आहे. त्यांना तीन लाख एकोणपन्नास हजार साठ मते मिळाली आहेत. तर त्यांचे प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली आहे. यात एकोणतीस हजार मतांची आघाडी घेऊन प्रतापराव यांनी विजयाची पताका फडकावली आहे. शेतकरी संघटनेची मुलूख मैदानी तोफ अशी ओळख असणारे रविकांत तुपकर तिसऱ्या क्रमांकावर राहिले, तर वंचित चौथ्या स्थानी राहिले आहेत. बुलढाणा वन मिशनच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापासून निवडणुकीच्या तयारीत उतरलेले उमेदवार संदीप शेळके यांना मात्र पाचव्या स्थानावर समाधान मानावे लागले आहे. चार जून रोजी सकाळी आठ वाजता बुलढाणा येथील शासकीय I T I इमारतीत मतमोजणी सुरू झाली. नऊ वाजता पहिल्या फेरीचा निकाल मिळाला. सुरुवातीला पोस्टल मतांची मोजणी झाली, त्यात प्रतापराव यांना आघाडीची मते मिळाली. पहिल्या फेरीपासून सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार जाधव यांनी सुरुवातीपासून आघाडी घेतली, ती शेवटपर्यंत कायम राहिली. सुरुवातीला आठ दहा हजाराचा असणारा लीड शेवटी एकोणतीस हजारांवर जाऊन पोहोचला आणि प्रतापराव जाधव विजयी झाले आहेत. खासदार प्रतापराव जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आलेल्या विविध एक्झिट पोलमध्ये बुलढाणा सीट महायुतीसाठी धोकादायक असल्याचे भाकीत वर्तवण्यात आले होते. भाजपाच्या वरिष्ठ गटातही तशीच चर्चा झाल्याचे बोलले गेले. मात्र सहाही विधानसभा मतदारसंघावर खासदार प्रतापराव जाधव यांनी योग्य नियोजनाने प्रचार करून विजय मिळवल्याने प्रतापगड अभेद्य असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. प्रतापराव यांचा विजय निश्चित होताच जळगाव शहरातील बुद्धिमान ओटा दुर्गा चौक येथे जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक निलेश शर्मा, शहराध्यक्ष कैलास पाटील, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकरे, शिवसेना तालुका प्रसिद्धी प्रमुख बाळू पाटील, शिवसेना शहराध्यक्ष संजय भुजबळ, तुषार टापरे, गजानन सरोदे, हरिभाऊ पारसकर, अंबादास शेळके, लता तायडे, योगिता टापरे, संगीत म्हसाळ, माधुरी राणे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरातील राणी पार्क येथे सुद्धा खासदार प्रतापराव जाधव यांचा विजय गुलाल उधळून मुस्लिम समुदायामध्ये सुद्धा मोठा जल्लोष करण्यात आला. MCN news मराठी करिता संपादक राजीव वाढे, जळगाव.